महिला रोजगार योजनेच्या नावाने महाडमध्ये महिलांची आर्थिक फसवणूक, पोलिसांकडून सहकार्य होत नसल्याचा महिलांचा आरोप. महिला रोजगार योजना या नावाने ऑफिस उघडून रोजगार देण्याच्या नावाने पैसे उकळून महिलांची आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप महाड आणि गोरेगावमधील महिलांनी केलाय. या प्रकरणी पैसे घेणारा मनोज गुजर हा रोजगार न देता पैसे देण्याचे शपथपत्र करून पैसे देण्यास टाळाटाळ करत होता. आरेरावीची भाषा बोलतो. याबाबत सदर महिला महाड शहर पोलीस ठाण्यात गेल्या असता तिथूनही सहकार्य मिळत नसल्याचं फसवणूक झालेल्या महिलांचं म्हणणं आहे. फसवणूक करणाऱ्या मनोज गुजरवर कारवाई करावी आणि इतर महिलांची फसवणूक थांबवावी अशी मागणी या महिला करत आहेत.
आमच्याकडे अर्ज केलेला आहे आणि ॲफिडेविट पण केलेला आहे. त्याच्याकडून पोलिसांनी आम्हाला काही साथ दिलेली नाहीये. ॲफिडेविट करून सुद्धा आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं की ॲफिडेविट करा, अर्ज करा, पण तरी पण अजून आम्हाला काहीच हे न्याय भेटलेला नाहीये. फसवणूक करणाऱ्या माणसाचं नाव मनोज गुजर म्हणून आहे महाडमधले आणि महिला रोजगार योजना आहे ती महाडमध्ये.
तर आम्ही महिला गृह रोजगार योजना असं ऑफिस काजलपुरा येथे आहे. त्या माणसाचं नाव आहे मनोज गुजर आणि पोलिसांकडे डॉक्युमेंट आम्ही दिलेले, नोटरी एक केलेली आहे, ॲफिडेविट केलेला आहे, परत अर्ज दिलेला आहे, पण पोलीस त्याच्यावरती काही करू शकत नाहीयेत. आम्ही नेहमी नेहमी सारखं तिथे जातो. पोलीस आम्हाला काय सांगतात की तुम्ही नंतर या, नंतर या. प्रत्येक वेळेला जाऊ तेव्हा हेच उत्तर येतं आणि आम्हाला आता तुमच्याकडे यायची वेळ आलेली आहे.
आम्ही उद्योग मागायला जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी आमच्याकडनं 14,000, कोणाकडनं 14,000, कोणाकडनं 2,810 असे घेतलेले आहेत आणि उद्योग देणार आणि कर्ज देणार असं सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आम्हाला त्यांनी उद्योग पण नाही दिलाय की कर्ज पण नाही आणि फक्त आता 6 महिने झाले आम्हाला फेऱ्या मारायला लावतायत. अजून ते भरलेले पैसे पण नाही दिलेत अजून त्यांनी. पोलीस स्टेशनला जाऊन काहीच नाही, त्यांनी अर्ज फक्त घेतलाय, बाकी काही त्यांनी केलेलं नाहीये. ते पण त्यांच्याबरोबर हे सामील आहेत.